नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर आज आपण hirva vatana जो आहे तो फ्रीजरमध्ये स्टोअर कसा करून ठेवू शकतो हे पाहणार आहोत. यापूर्वीही आपण वेगळ्या पद्धतीने कसा वाटाणा साठवून ठेवायचा हे पाहिलेलं आहे. त्याला तुम्ही खूप प्रचंड असा प्रतिसाद दिला आहे, त्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. तर इथं ह्या वाटाण्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत मी, पाहू शकता. आता वाटाणा जो आहे तो जून झालेला आहे, म्हणजे थोडासा निब्बर झालेला आहे. या प्रकारच्या शेंगाच बाजारात मिळतात. असा हलकासा पांढरा कलर यावरती आलेला आहे. तर या शेंगातील वाटाणा जो आहे तो पूर्णपणे पकलेला आहे, म्हणजे पूर्णपणे तयार झालेला आहे. तर हा वाटाणा कशा पद्धतीने आपण स्टोअर करून ठेवू शकतो हे आज आपण पाहणार आहोत. तर मी सुरुवातीला या शेंगा ज्या आहेत त्या संपूर्णपणे सोलून घेते. तर इथं मी वाटाणा जो आहे तो पूर्णपणे सोलून घेतलेला आहे. एवढा वाटाणा त्यामध्ये निघलेला आहे. कोवळ्या शेंगा एकदम दहा बारा निघल्या होत्या थोड्याशा, त्या मी तशाच ठेवलेल्या आहेत, त्या काही यामध्ये घेतलेल्या नाहीत. तर आज आपण उकळवून वाटाणा जो आहे तो स्टोअर करणार आहोत. त्यासाठी इथे मी पाणी गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. यासाठी आपल्याला प्रिझर्वेटिव्हची गरज पडणार आहे. तर काय काय वापरायचं आहे हे आज आपण पाहणार आहोत. तर इथं मी तीन प्रिझर्वेटिव्ह घेतलेले आहेत. तर यापैकी हे आहे व्हिनेगर. तर व्हिनेगर जे आहे ते प्रत्येकाच्या घरात असेलच असं नसतं, त्यासाठी आणखीन दोन ऑप्शन आहेतच. तर व्हिनेगर जे आहे ते या पद्धतीचं असतं. तर बऱ्याच रेसिपीजमध्ये म्हणजे लोणच्यामध्ये किंवा मुरंबा बनवतात त्यामध्ये व्हिनेगर वापरलं जातं. तर त्यासाठीच आज इथं आपण व्हिनेगरचा वापर करणार आहोत. ऑप्शनली आहे, नसेल तर दुसरं काहीही तुम्ही वापरू शकता, हेच इथं मी दाखवत आहे. तर व्हिनेगर नसेल तर हे तर आपल्या घरामध्ये असतं असतंच. हे म्हणजे साखर आहे ही, तर साखर ही प्रत्येक घरामध्ये असतेच. तर साखर ही आपण प्रिझर्वेटिव्ह म्हणून वापरू शकतो. सोबतच हे आहे मीठ. तर मीठही प्रत्येक घरामध्ये असतंच, मीठ हे प्रत्येकजण वापरतंच. तर मीठ आपल्याला माहितीच आहे, बऱ्याच गोष्टीमध्ये मीठ वापरलं जातं, लोणच्यामध्ये वापरलं जातं प्रिझर्व प्रिझर्वेटिव्ह म्हणून. यासोबतच <clears throat> जे आपले पावडर मसाले बनवले जातात त्यामध्ये वापरलं जातं. सुकी मच्छी जी वाळवून ठेवतात सुकी मच्छी, त्यामध्ये मीठ लावून वाळवली जाते. तर या तिन्हीपैकी काही तुम्ही यामध्ये वापरू शकता. यासाठी मी फक्त इथं तुम्हाला सांगितलेलं आहे. तर जे पाणी आपण गरम होण्यासाठी ठेवलेलं होतं ते पाणी आता चांगलं कडकडीत गरम झालेलं आहे. उकळी फुटायचीच बाकी आहे. याला पाणी आपलं उकळी फुटेपर्यंत आपल्याला गरम करायचं आहे आणि नंतर मग यामध्ये आपल्याला हे आपले प्रिझर्वेटिव्ह आहे ते घालून घ्यायचे. तर मी इथं साखर घातलेले आहे. तर तुमचे वाटाणे किती आहेत त्यानुसार याचं प्रमाण जे आहे ते तुम्ही कमी जास्त करू शकता. मी इथं दीड किलो वाटाण्याच्या शेंगा घेतलेल्या होत्या, त्यात जेवढी वाटाणे निघले तेवढ्यासाठी मी इथं एक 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 ते दीड चमचा घातलेला आहे आपले पोहे खायच्या चमच्याने. सेम प्रमाणामध्ये मी तिन्ही वस्तू जे तिन्ही पदार्थ आहेत आपले ते घातलेले आहेत. पाहू शकता आता पाण्याला लगेच उकळी फुटायला लागलेली आहे. तर पाण्याला उकळी फुटल्याच्या नंतरच आपल्याला जे आपले सोललेले वाटाणे आहेत ते या पाण्यामध्ये घालून घ्यायचे आहेत.
वाटाणे पाण्यात घातल्याच्या नंतर पाण्याचं टेम्परेचर जे आहे ते बदलतं, म्हणजे वाटाणे थंड असतात आणि पाणी उकळलेलं असतं, त्यामुळे ती उकळी जी फुटलेली असते आपली ती थोडी कमी होते. तर वाटाणे घातले की नंतर मग हे या प्रकारे मिक्स करून घ्यायचे फक्त, म्हणजे सगळे वाटाणे जे आहेत ते आपले एकसारखे शिजले पाहिजेत यासाठी. आणि खूप जास्त दाटण करायचे नाही या भांड्यामध्ये, हेही लक्षात ठेवायचे. हे दोन मिनिट आपल्याला शिजू द्यायचे फक्त. जोपर्यंत आपले वाटाणे दोन मिनिट उकळत आहेत, शिजत आहेत, तोपर्यंत इकडे आपल्याला बाजूला एक तयारी करायची आहे. तर काय करायचं आहे, दुसऱ्या भांड्यामध्ये थंड पाणी घ्यायचं आहे फ्रीजमधलं. तर थंडीचे दिवस आहेत, एकच बॉटल फ्रीजमध्ये पाणी होतं तेवढं मी घेतलेलं आहे. सोबतच यामध्ये आपल्याला बर्फ घालायचा आहे, बर्फ जरूर घालायचा आहे. तर एक ट्रे बर्फ होता तेवढा मी पूर्ण यामध्ये घालून घेतलेला आहे. पाणी कमी होतं म्हणून मी इथं वरतून आपलं जे साधं पाणी असतं घरातलं ते पाणी घालत आहे. बर्फाने असंही थंड होतंच. ज्याप्रमाणे आपण पालक पनीर बनवते वेळेला पालक जो आहे तो थंड पाण्यामध्ये कसा घालतो त्यासाठीच आपल्याला इथं हे जे थंड पाणी आहे ते बनवून घ्यायचं आहे. हे स्टेप जरूर करायचे, म्हणजे आपल्या वाटाण्याचा कलर बदलत नाही आणि ते पूर्णपणे शिजले जात नाहीत. कारण थंड पाण्यामध्ये टाकल्याच्या नंतर त्याचं टेम्परेचर ऑलरेडी लो होतं, मग मग त्याची शिजण्याची जी प्रोसेस असते ती थांबते. तर जोपर्यंत आपण थंड पाणी बनवत होतो तोपर्यंत पाहू शकता इकडे या वाटाण्याच्या पाण्याला उकळी फुटलेली आहे. तर मी अगोदर सांगितल्याप्रमाणे वाटाणे टाकल्याच्या नंतर त्याचं जे टेम्परेचर आहे ते थोडं कमी झालं होतं, तर ते पूर्ण म्हणजे उकळी फुटण्यासाठी त्याला दोन मिनिट लागतातच. तुमचे वाटाणे जर खूप जास्त असतील तर आणखीन दोन तीन मिनिट जास्त वेळ लागू शकतो. पण इकडे पाहायचं आहे फक्त या पाण्याला उकळी फुटली की एक वेळेला हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. उकळी फुटल्याच्या नंतर आपल्याला हे खूप जास्त शिजवत बसायचं नाही आहे, कारण हे वाटाणे जे आहेत ते पूर्णपणे त्या पाण्याच्या टेम्परेचरला आल्याच्या नंतरच मग आपल्या पाण्याला उकळी फुटते. तर इथं उकळी फुटली की गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि मग नंतर हे जे वाटाणे आहेत ते आपल्याला या पाण्यातून काढून घ्यायचे आहेत. इथं आपल्याला वाटाणे खूप जास्त शिजवायचे नाही आहेत, कारण ते आपल्याला नंतर फ्रीजरमध्ये साठवून ठेवायचे आहेत. तर त्यासाठी खूप जास्त शिजवून घ्यायचं नाही, फक्त एक वेळेला याला अशा प्रकारे उकळी आली की इथं पाहू शकता मी आता गॅस बंद केलेला आहे. आणि हे मग झाऱ्याच्या मदतीने किंवा चाळणीच्या मदतीने तुमच्याकडे जे काही असेल त्याच्या मदतीने अशा प्रकारे पाण्यातून काढून घ्यायचे. याचं जे गरम पाणी आहे ते थोडंसं निथळू द्यायचे. हे गॅस बंद केल्याच्या नंतरही पाण्यामध्ये ठेवायचे नाहीत आणि पाण्यातून काढून झाल्याच्या नंतर लगेच मग बाजूला आपल्याला थंड पाणी तयार ठेवायचे आणि त्या थंड पाण्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. बर्फाच्या पाण्यामध्ये हे वाटाणे घालायचे आहेत, हेही लक्षात ठेवायचे. तर इथं या पाण्यामध्ये मी संपूर्ण वाटाणे जे आहेत आपले शिजलेले ते काढून घेतलेले आहेत. पाहू शकता बर्फ थोडंसं वितळलेलं आहे, म्हणजे जे गरम आपण टाकतो यामध्ये तर त्यामुळे असं होतं. आणि जे हे फ्रीज पाणी असतं म्हणजे थंड जे पाणी असतं बर्फाचं त्यामध्ये टाकल्यामुळे याचं जे टेम्परेचर आहे ते पूर्णपणे एकदम थंड होऊन जातं. याची जी सि शिजण्याची प्रोसेस असते ती पूर्णपणे थांबते. त्यासाठी ही स्टेप करणंही खूप गरजेचं आहे. तुम्ही जर गरम पाण्यामधून काढून जर असेच सुकायला घातले तर मग ते शिजत राहतात तसेच. तर असं न करता तसे वाटाणे मग आपले खराब होतात. तर तसं न करता हे थंड पाण्यामध्ये जरूर घालायचेत. आणि पाहू शकता थंड पाण्यामध्ये घातल्याच्या नंतर हे थोडेसे सुरकुतल्यासारखे होतात. तर या पाण्यातूनही हे आपल्याला लगेच काढून घ्यायचे आहेत. या थंड पाण्यातही खूप जास्त वेळ आपल्याला ठेवायचं नाही, पाणी निथळून काढायचं आहे. सेम गरम पाण्यामधून काढलं होतं आपण तसंच थंड पाण्यातूनही चाळणीच्या मदतीने हे काढून घ्यायचं आहे. आणि एका कपड्यावरती घरामध्ये फॅनच्या हवेला हे अशा प्रकारे पसरवून दोन तास हे वाटाणे जे आहेत ते आपल्याला सुकवून घ्यायचे आहेत. इथं आपल्याला हे वाटाणे खूप जास्त वेळ वाळवायचे नाही आहेत, फक्त दोन तास याच्यावरचं जे एक्स्ट्रा पाणी आहे ते फक्त निघून गेलं पाहिजे, एवढ्यासाठी आपल्याला हे दोन तास आणि फॅन लावायचा आहे, एवढी दक्षता घ्यायची. मग फॅनच्या हवेखाली हे दोन तास वाळू द्यायचेत आणि कपड्यावरच वाळवा. ताटामध्ये ते ठेवलं तर खालचं पाणी उडत नाही, त्यामुळे कपड्यावर कुठलाही कॉटनचा कपडा, बेडशीट वगैरे असेल त्यावरती हे सुकायला घालायचे आहेत. तर दोन तास झाल्याच्या नंतर इथे वाटाणे जमा करून घ्यायचेत आणि झिपलॉक बॅगमध्ये मी मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितले, झिपलॉक बॅगमध्ये हे साठवून ठेवायचेत. खूप जास्त मोठ्या प्रमाणामध्ये एकच बॅग भरायची नाही आहे, कारण त्यामुळे आपल्याला नंतर यूज करते वेळेलाही सोपं जातं मग की थोड्या थोड्या प्रमाणामध्ये आपण वाटाणे जे आहे ते नंतर काढून घेऊ शकतो. तर वाटाणे हे बॅगमध्ये भरल्याच्या नंतर संपूर्णपणे याची हवा काढून घ्यायची आहे, हवा थोडीही यामध्ये ठेवायची नाही आहे. त्या प्रकारेच हे हवा दाबून काढायचे आणि नंतर मग त्याची जी झीप असते ते बंद करून घ्यायचे. सेम याच प्रकारे बाकीचे राहिलेले जे वाटाणे आहेत तेही मग अशाच पद्धतीने या झिपलॉक बॅगमध्ये भरून घ्यायचे आहेत. मी मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितले, झिपलॉक बॅग नसेल तर घरामध्ये कुठलेही जे डबे असतील त्या डब्यामध्ये आपण हे वाटाणे जे आहेत ते भरून ठेवू शकतो. तर इथं आज माझ्या या तीन बॅग झालेल्या आहेत. तर इथं पाहू शकता पिशवीमध्ये वाटाणे भरून झालेले आहेत. तर चला फ्रीजरकडे वळूयात आपण. तर इथं लास्ट व्हिडिओमध्ये जे वाटाणे आपण फ्रीज करून ठेवले होते ते आहेत. याच्याच बाजूला आता मी जे आपले नवीन आहेत ते ठेवणार आहे. तर मी मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितले, आपल्या घरची लाईट जाऊ नये, फ्रीज बंद पडू नये, या वाटाण्याचं टेम्परेचर कमी जास्त होऊ नये, या प्रकारची काळजीही आपल्याला घ्यायची आहे. फक्त बनवून ठेवलं आहे आणि मग ते नंतर खराब होऊन जातात, मग लाईट गेली, फ्रीज आपलं बंद चालू झालं. तर हे मागच्या याच्यातले वाटाणे खूप मस्त तयार झालेत. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट नक्की करा. Thank you so much.